हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new blog. तर मंडळी, वजन तर सगळ्यांनाच कमी करायचं असतं, पण आवडीचे पदार्थ मात्र कोणालाही सोडायचे नसतात. त्यामुळेच जर तुम्हाला देखील डाएट न करता, आवडीचे पदार्थ न सोडता पाच ते दहा किलो वजन अगदी घर बसल्या कमी करायचं असेल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे शेवटपर्यंत, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दहा अशा सवयी ज्या जर तुम्ही दररोज फॉलो केल्या तर तुमचं नॅचरली वजन कमी होताना तुमच्या लक्षात येईल. आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की वजन कमी करणं म्हणजे खाण्यावर बंधन, सौम्य आहार आणि बरंच काही, पण खरं काय तर रोजच्या जीवनशैलीमध्ये जर आपण छोटे छोटे सौम्य बदल जर केले तर आपलं वजन नॅचरली कमी व्हायला सुरुवात होते, हे देखील तितकंच तथ्य आहे. म्हणूनच हे छोटे छोटे आणि सातत्यपूर्ण बदल जर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये केले तर खूप मोठे आणि चांगले परिणाम तुमच्या आयुष्यात होऊ शकतात. म्हणूनच तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये जर काही सवयींमध्ये जर तुम्ही बदल केला तर तुम्ही पाच ते दहा किलो वजन अगदी घरबसल्या कमी करू शकता. पण आपल्यातील काही जणांना हे बदल करणं थोडंसं कठीण जाऊ शकतं, पण या दहा सवयी इतक्या सोप्या आणि इझी आहेत ज्या कोणीही फॉलो करू शकेल इतक्या सोप्या आणि साध्या सवयी आहेत. तर आपल्याला ह्या दहा सवयी आपल्या रोजच्या जीवनामध्ये लावायच्या आहेत. आपल्या स्वतःला, तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करायचा आहे, आहारामध्ये थोडासा बदल करायचा आहे आणि या दहा सवयी तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायच्या आहेत आणि तुमचं देखील पाच ते दहा किलो वजन अगदी घर बसल्या झटपट कमी होणार आहे. कारण हे दहा बदल तुम्ही सातत्याने जर केले तर तुमच्या आयुष्यामध्ये हे जादूसारखे काम करणार आहेत. चला तर मग मंडळी, तुमचा अजिबात वेळ न घेता पाहूयात आपल्या त्या दहा सवयी ज्या जर तुम्ही रोजच्या जीवनामध्ये फॉलो केल्या तर तुमचं देखील पाच ते दहा किलो वजन अगदी घर बसल्या कमी होईल. ते देखील कोणत्याही आवडते पदार्थ न सोडता, कोणत्याही पद्धतीचा क्रॅश डाएट न करता, कोणत्याही पद्धतीचा हार्ड व्यायाम न करता. चला तर मग जाणून घेऊयात आपले ते दहा बदल. त्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर एक कमेंट नक्की करा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. तर मंडळी, सगळ्यात पहिला जो आपला बदल आहे तो म्हणजे फळांचा रस. आता फळांचा रस पिण्याऐवजी फळांचा रस जर तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं आणि आपण वरून एक्स्ट्रा साखर देखील त्याच्यात ॲड करतो, यामुळे तुमचं वजन कमी व्हायला अडथळा येऊ शकतो. त्यामुळे फळांचा रस पिण्यापेक्षा तुम्ही अख्खं फळ खाणं प्रेफर करा, म्हणजे संपूर्ण फळ खावा, ज्यामुळे तुम्हाला भरपूर फायबर मिळतील आणि पोषणही चांगलं मिळेल. म्हणूनच रस पिण्यापेक्षा सगळं अख्खं फळ तुम्ही खावा आणि वजन कमी करायला तुम्हाला त्याच्यातून देखील मदत होईल. याचबरोबर फळं खाल्ल्यामुळे पोट तर भरतंच, आपल्या स्किनसाठी ते चांगलं असतं. या व्यतिरिक्त तुम्ही संत्र्याचा जर ज्यूस करून पित असाल तर संत्र्याचा ज्यूस करून पिण्यापेक्षा, त्याच्यामधलं साखरेचं प्रमाण वाढवण्यापेक्षा तुम्ही अख्खं संत्रं खाणं जास्त प्रेफर करा. दुसरा बदल म्हणजे बाजरी आणि तपकिरी तांदूळ. तपकिरी तांदूळ म्हणजे काय, तर ब्राऊन राईस. या एका छोट्याशा बदलामुळे तुमच्या जीवनशैलीमध्ये मोठा बदल घडू शकतो, कारण याच्यातून तुम्हाला मिळणार आहेत भरपूर फायबर. यासोबतच फायबरमुळे, या दोन पदार्थांमुळे तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण जे आहे ते नियंत्रित ठेवलं जातं, ज्याच्यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करायला मदत होते. तर फायबरमुळे जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, यामुळे देखील एक्स्ट्राचं खाण्याची किंवा जास्त काळासाठी पोट भरलेलं राहिल्यामुळे जास्तीचं खाण्याची अजिबात इच्छा होत नाही. हा झाला दुसरा बदल. त्यानंतर तिसरा बदल आपल्याला हा करायचा आहे की पायऱ्या निवडा. पायऱ्या निवडा म्हणजे काय, जर तुम्ही ऑफिसला असाल किंवा तुम्ही घरात जरी दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या कोणत्याही मजल्यावर तुम्ही राहत असाल तर तुम्ही लिफ्टने जाण्याऐवजी तुम्ही पायऱ्यांचा वापर करा, ज्यामुळे शरीराची हालचाल होईल, थोडासा व्यायाम तुमच्याकडून केला जाईल आणि ज्यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करायला मदत होईल, कॅलरीज बर्न करायला तुम्हाला मदत होईल. म्हणूनच जर दिवसभरात लिफ्टऐवजी तुम्ही पायऱ्याचा वापर केला तर शंभर ते दोनशे कॅलरीज तुमच्या इथेच बर्न होतात आणि जिममध्ये जाऊन वेगळा व्यायाम करण्यापेक्षा तुम्ही असे छोटे छोटे व्यायाम अगदी घरबसल्या करू शकता आणि तुमच्या कॅलरीज बर्न करू शकता, वजन कमी करू शकता. यानंतर चौथा बदल जो करायचा आहे तो म्हणजे जेवणापूर्वी एक ग्लास पाणी प्या. यामुळे काय होणार आहे, जेवणापूर्वी तुम्हाला एक ग्लास दररोज पाणी प्यायचे. यामुळे नैसर्गिकरित्या एक ग्लास पाणी पिल्यामुळेच तुमचं आधीच पोट थोडंसं भरतं. कधी कधी काय होतं, आपल्याला वाटतं भूक लागली, पण ती भूक नसते तर ती तहान असते आणि प्या पाणी प्यायल्यामुळे मग आपली भूक तिथेच कमी होते आणि जेवणाच्या वेळी आपल्याकडून कमी अन्न खाल्लं जातं. यामुळे देखील आपल्यात कमी कॅलरी इंटेक होतात आणि वजन कमी करण्यासाठी देखील तुम्हाला नैसर्गिकरित्या मदत होते. यानंतर पाचवा आपला बदल आहे तो म्हणजे तळण्याऐवजी भाजलेले पदार्थ खा. आता जसं की क्रंचसाठी किंवा वेगळ्या टेस्टसाठी तळलेल्या पदार्थ आपण खात असतो, तर जसं की भजी, चिप्स, पकोडे यासारख्या गोष्टी जर आपण खात असाल तर त्याच्यातून आपल्याकडून एक्स्ट्रा कॅलरीज इंटेक केल्या जातात आणि तुम्हाला पोषण तर काहीच मिळत नाही. त्यामुळे जास्त पोषण जर तुम्हाला हवं असेल आणि कॅलरीज कमी इंटेक व्हाव्या असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही भाजलेले चणे, मखाणे किंवा काजू यासारख्या भाजलेल्या रोस्ट केलेल्या गोष्टी तुम्ही खाणं जास्त प्रेफर करा, ज्यामुळे एक्स्ट्राच्या कॅलरीज तुमच्या पोटात जाणार नाहीत आणि त्यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करायला मदत होते. यानंतर आपला नेक्स्ट जो सहावा मुद्दा आहे, सहावा बदल जो तुम्हाला करायचा आहे तो असणार आहे कॉलवर बोलताना चाला. म्हणजे काय, तर आता बऱ्याचदा आपण आपल्या ऑफिसमध्ये असाल किंवा घरी वैयक्तिक जरी तुम्ही कोणासोबत बोलत असाल कॉलवरती, तर त्यावेळेत तुम्ही वीस ते तीस मिनिट तर आपण कॉलवरती बोलतोच. आपल्या कोणाच्या नातेवाईकांना आपण कॉल केला तर त्याच्यामध्ये आपले तीस पस्तीस पंचेचाळीस मिनटं कधी आपले निघून जातात. कधी कधी आपण तासभर म्हटलं तरी बोलत असतो, जर आपण रिकामेच असू तर. तर या रिकाम्या वेळेमध्ये आपण बसून कॉलवर बोलण्यापेक्षा जर तुम्ही इकडे तिकडे फेऱ्या मारत राहिला तर त्यामुळे देखील तितक्या वेळात वीस ते तीस मिनिटात देखील आपल्याकडून एक नैसर्गिकरित्या चालता चालता व्यायाम केला जाईल, ज्यामुळे देखील तुमच्या स्टेप्स ज्या आहेत त्या स्टेप्स काउंट होतील, त्याच्यातून देखील कॅलरीज बर्न होतात, त्याच्यातून देखील तुमच्या शरीराचा एक वेगळ्या पद्धतीचा व्यायाम होईल आणि ते ते देखील तुमच्या वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावू शकतं. म्हणूनच कॉलवर बोलताना तुम्ही बसण्यापेक्षा चाला, वॉक करा, इकडे तिकडे फेऱ्या मारा, जेणेकरून तुमचा नॅचरली व्यायाम होऊन जाईल. नेक्स्ट जे आपलं सातवा बदल तुम्हाला करायचा आहे तो असणार आहे चहा आणि कॉफीमध्ये साखर कमी टाका. आता बऱ्याचदा आपल्याला खूप कप चहा प्यायची सवय असते, पण काही लोकांना सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम तरी चहा लागतोच. तर चहा घेत असाल, कॉफी घेत असाल तर त्याच्यातल्या साखरेचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे. आता तुम्ही एक चमचा साखर घालत असाल तर अर्धाच चमचा साखर घाला किंवा एक टाइमला तुम्ही साखर घालूच नका, साखर साखर स्किप करा. यामुळे देखील भरपूर कॅलरीज कमी होतात, खूप जास्त त्याने तुम्हाला फायदा होतो. कारण सगळ्यात जास्त कॅलरीज जर कशात असतील आणि सगळ्यात जास्त वजन जर कशामुळे वाढत असेल तर ते गोड पदार्थ असतात. त्यामुळे ते खाणं जर तुम्ही कमी केलं तर आपोआपच तुमचं शुगर लेवल मेंटेन राहते आणि वजन देखील कमी होतं. म्हणूनच जर साखरेचं सेवन कमी केलं किंवा जर ते बंदच केलं तर यामुळे तुमच्या शरीरामध्ये जाणाऱ्या शेकडो कॅलरीज कमी होणार आहेत. त्यामुळे हा बदल देखील तुम्हाला अगदी जादूसारखा परिणाम तुमच्या शरीरामध्ये आणि तुमच्या बद बॉडीमध्ये तुम्हाला दाखवू शकतो. नेक्स्ट जो आपला आठवा बदल असणार आहे तो म्हणजे फळं किंवा दही खावा. मध्यरात्री आपल्याला जर भूक लागली, मध्यरात्री आपल्याला कधी कधी जाग येते, भूक लागते, काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर अनहेल्दी गोष्टी खाण्यापेक्षा तुम्ही हेल्दी स्नॅक्स खाणं प्रेफर करा, ज्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा ड्रायफ्रूट्स वगैरे असतील तर ते खाऊ शकता किंवा फळं खाऊ शकता. एखादं कोणतंही फळ जे तुम्हाला रात्रीच्या वेळी खाल्लं तर बाधणार नाही, किंवा मग तुम्ही नॉर्मल लो फॅट दही असेल तर ते थोडंसं रात्री जर तुम्हाला दही बाधत असेल तर तुम्ही फळं खा, ड्रायफ्रूट्स खा, यासारख्या गोष्टी खाणं प्रेफर करा. या व्यतिरिक्त कोणत्या हेल्दी गोष्टी जर तुम्हाला खायच्या असतील तर त्या देखील तुम्ही खाऊ शकता, पण अनहेल्दी जसं की बिस्किट, चिप्स, अचानक भूक लागते आणि आपल्याला जे दिसल ते आपण खातो तर ते खाणं अवॉइड करायचं, कारण ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. रात्रीच्या वेळी जेव्हा आपण मिड नाईट स्नॅकिंग करतो ना, त्यावेळी आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त फॅट स्टोअर होते, कारण ती फॅट मग बर्न करायला खूप जास्त वेळ लागतो, त्या कॅलरीज बर्न लवकर होत नाहीत आणि त्यामुळे फॅट वाढते, वजन देखील वाढतं. त्यामुळे हा बदल नक्की लक्षात ठेवा.
यानंतर आपला नववा महत्त्वाचा जो बदल असणार आहे, नववी सवय जी तुम्हाला लावायची ती म्हणजे छोट्या प्लेटमध्ये जेवणं. छोट्या प्लेटमध्ये का जेवायचं? तर संशोधनामध्ये असं लक्षात आलेलं आहे की जेव्हा आपण छोट्या प्लेटमध्ये जेवतो तेव्हा जेवणाच्या ताटामध्ये जे अन्न आपण घेतो ते आपल्याला जास्त आहे असं वाटतं आणि यामुळे देखील आपल्याकडून कमी अन्न खाल्लं जातं, जास्तीचं अन्न खाण्याची इच्छा होत नाही. या व्यतिरिक्त जेव्हा आपण मोठ्या प्लेटमध्ये घेतो तेव्हा अन्न आपल्याला थोडंसंच आहे असं वाटतं आणि मग आपल्याला एक्स्ट्राचं खाण्याची, एक्स्ट्रा अजून वाढून घेण्याची इच्छा होते आणि एक्स्ट्राच्या कॅलरीज आपल्याकडून इंटेक केल्या जातात. त्यामुळे छोटी प्लेट निवडा, छोट्या प्लेटमध्ये तुम्ही जेवा, बघा तुम्हाला बदल दिसेल. आणि हे बदल नैसर्गिक आहेत जे तुम्हाला हळूहळू दिसतील, पण त्याचा जो बेनिफिट असणार आहे, त्याचा जो फायदा असणार आहे तो अगदी शंभर टक्क्यांनी नॅचरल असणार आहे. तो बदल तुम्हालाच तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये लवकरच दिसायला सुरुवात होईल. नेक्स्ट आणि शेवटचा महत्त्वाचा दहावा बदल जो तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे झोपेचा अभाव. झोपेचा अभाव म्हणजे काय, तर झोप कमी घ्यायची नाहीये तुम्हाला. बऱ्याचदा, अ, झोपेच्या अभावामुळे काय होतं, म्हणजे झोप जर तुम्हाला कमी असेल तर तुमची चयापचयाची क्रिया जी असते म्हणजे मेटाबॉलिझम जे असतं ते स्लो होतं, चयापचय क्रिया जी आहे ती कमी होते आणि ज्यामुळे डायजेशन चांगलं न झाल्यामुळे देखील वजन वाढतं, चरबी वाढते. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत जागण्यापेक्षा लवकर झोपा, सात ते आठ तास झोप तुम्हाला घेतलीच पाहिजे, ज्यामुळे देखील तुमची जी चयापचयाची क्रिया असते किंवा वजन कमी करण्याची प्रोसेस असते ती झोपेमध्ये सुद्धा चालू असते. म्हणून झोप व्यवस्थित असेल तर तुम्हाला जास्तीची भूक अजिबात लागत नाही. झोप व्यवस्थित असेल तर वजन देखील तुमचं अजिबात वाढणार नाही. वजन कमी करायला तुम्हाला त्यामुळे देखील मदत होते, कारण बॉडीला कोणत्याही पद्धतीचा जर स्ट्रेस नसेल तर जेव्हा तुमची बॉडी शांत असते, स्ट्रेस फ्री असते, तेव्हा तुमचं अजिबात वजन वाढत नाही. या व्यतिरिक्त जर या उलट तुम्हाला जर स्ट्रेस खूप तुम्ही घेत असाल, टेन्शन असेल कोणत्या गोष्टीचं, तर तुमचं वजन वाढतं. त्यामुळे त्या गोष्टीची तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे. तर हे होते आपले दहा नैसर्गिक बदल, ना दहा नैसर्गिक सवयी ज्या जर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये फॉलो केल्या तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा क्रॅश डाएट फॉलो न करता अगदी नैसर्गिकरित्या नॅचरली तुमचं वेट लॉस होणार आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी ठराविक आहार न घेता जर हे छोटे छोटे बदल तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये केले तर तुमचे आवडते पदार्थ मर्यादित प्रमाणात खाल्ले तरी देखील तुमचं वजन अजिबात वाढणार नाही, उलट वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. मग हे दहा बदल तुम्हाला कसे वाटले आणि तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये हे बदल कधीपासून सुरू करणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जर दहा बदलांचं चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही देखील तयार असाल तर आत्ताच कमेंट करा चॅलेंज एक्सेप्टेड.
चला तर मग मंडळी, आशा करते नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.